नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नवीन वर्षातील दुसरा दिवस. ऑलरेडी एक दिवस संपलेला आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नांची लिस्ट तयार केली का नाही हे या ठिकाणी लक्षात घ्या. स्वप्नांची लिस्ट तयार करा, जे काही तुमचे ड्रीम्स आहेत वहीमध्ये लिहा, ते कंप्लीट करण्याच्या या ठिकाणी तयारीला लागा. ठीक आहे, या ठिकाणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सच्या शुभंकराचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मोरवीर असं या ठिकाणी शुभंकराचं नाव आहे. आणि फिरून प्रश्न काय विचारला जाऊ शकेल, हा जो काही पहिला खेलो इंडिया ट्रायबल गेम आहे नेमका कोणत्या राज्यामध्ये आयोजित आहे? तर छत्तीसगडमध्ये. आणि छत्तीसगडमध्ये फॉर the first time पहिल्यांदाच खेलो इंडिया आदिवासी खेळाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे अजून प्रश्न या ठिकाणी परीक्षेला विचारले जाण्याची शक्यता आहे. लिहून घ्या प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? फ्लोरिडाच्या चर्चेनंतर कोणत्या देशाने डोनाल्ड ट्रम्प यांना इस्रायल शांतता पुरस्कार, इस्रायल पीस अवॉर्ड जाहीर केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे इस्रायल शांती पुरस्कार. बेंजामिन नेतन्याहू यांच्या मते हा पुरस्कार ट्रम्प यांनी इस्रायलच्या सुरक्षतेमध्ये दिलेल्या योगदानाची आणि प्रादेशिक राजनैतिकतेला आकार देण्यातील त्यांच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी दखल घेतो आणि त्यांच्या या योगदानाबद्दल डोनाल्ड ट्रम्प तात्या यांना या ठिकाणी इस्रायल शांतता पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे इस्रायल देशाच्या अंतर्गत. ठीक आहे, इस्रायलबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना एक हक्काने गोष्ट सांगेल, आपली ही जी काही PDF आहे पूर्ण वर्षभराची, ही PDF या ठिकाणी 125 पेजेसची आहे आणि प्रत्येक प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही YEARBOOK खरेदी करायची आहे, त्याची झेरॉक्स काढायची आहे. जेवढ्या वेळेस तुम्हाला वाचता येईल ही वाचून तुम्हाला एक्झामला जायची आहे. सर्वांनी ही PDF घेतली पाहिजे. हा QR code आहे, या QR कोडला तुमच्या फोनपेने आणि गुगल पेने स्कॅन करा, 99 रुपयाचा पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट 9673058600 या व्हॉट्सअपला पाठवा. बरेच जण काय करत आहेत की डायरेक्ट या नंबरला फोनपे करत आहेत. पहा, या नंबरचा फोनपे बंद आहे, त्याच्यामुळे फोनपेला तुम्हाला एरर दाखवेल. म्हणूनच मी म्हणतो की तुम्ही फक्त हा QR code scan करा आणि त्याचा स्क्रीनशॉट मला या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. ठीक आहे, दुसरा नंबरचा प्रश्न लिहून घ्या. DRDOने 120 किमीच्या स्ट्राईक रेंज पिनाका रॉकेटची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यामध्ये घेतलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, ओडिसा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पिनाका रॉकेटच्या यशस्वीपणे चाचण्या घेतलेल्या आहेत. याच्याबद्दल काही ठराविक पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. DRDOने ITR या ठिकाणी चांदूपूर येथे पिनाका जे काही लॉंग रेंज गायडेड रॉकेट आहेत LRGR 120 ची पहिली उड्डाण चाचणी यशस्वीरित्या पार केलेली आहे. हे जे काही पिनाका LRGR आहेत 120 हे पिनाका मल्टी बॅरल रॉकेट सिस्टमचे स्वदेशी विकसित अचूक मार्गदर्शित रॉकेट प्रकार आहे, जे लांब पल्ल्याच्या उच्च अचूकतेच्या प्रहारांसाठी डिझाईन केलेला आहे. पिनाका सिस्टमची स्ट्राईक रेंज वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. कमीत कमी दुय्यम नुकसानासह अचूक मार्गदर्शित अग्निशमन शक्ती प्रदान करणे याच्या मागचा उद्देश आहे. सोबत सोबत जे काही करंटमध्ये पिनाका लॉन्चर्स आहेत यांचा वापर करून ऑपरेशनलला अजून लवचिकता वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे, बरोबर. तर ओडिसा या ठिकाणी DRDOने या पिनाका रॉकेटच्या काय केलेल्या आहेत, सक्सेसफुल टेस्टिंग केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये युनिसेफच्या सहकार्याने पा पा पगली नावाचा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी युनिसेफ या ऑर्गनायझेशनच्या सहकार्याने या ठिकाणी काय केलेलं आहे, तर जे काही पा पा पगली नावाचा इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. वय वर्ष 3 ते 6 या वयोवर्षातील मुलांसाठी खेळाभूमिक उपक्रमांद्वारे पूर्वशाळा शिक्षण वाढवण्यासाठी विशेषतः शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या दाहोद जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रामध्ये हे राबवले जाणार आहे. गुणवत्ता मानके सुनिश्चित करण्यासाठी आणि मेंदूच्या विकासाच्या सुरुवातीच्या काळातून फायदा घेण्यासाठी युनिसेफ इंडिया या कार्यक्रमासाठी तांत्रिक सहाय्य सुद्धा या ठिकाणी पुरवणार आहे. सोप्या भाषेमध्ये सांगू, युनिसेफने हा कार्यक्रम सुरू केला आहे. कार्यक्रमाचं उपक्रमाचं नाव आहे पापा पगली, सुरू करण्यात आला आहे गुजरात राज्याच्या अंतर्गत. गुजरात स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. हाच दिवस इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करण्यात येत असतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि 5 महत्वाचे धरण सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025चा टर्नर पुरस्कार जिंकणारा पहिला अपंग कलाकार कोण बनलेला आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नेना कालू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नेना कालू असं त्यांचं नाव आहे. टर्नर पुरस्कार 2025 हा जिंकणारा पहिला अपंग कलाकार या ठिकाणी ठरलेला आहे. नेना कालू असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. 2025चा जागतिक अन्न पुरस्कार हा देण्यात आला मारियांगेला हंग्रिया यांना. 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा देण्यात आला बानू मुश्ताक यांना. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार हा देण्यात आला दिल्ली मेट्रो यांना. निळू फुले कृतज्ञता पुरस्कार प्रसाद ओकला. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना. 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना. बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांना. 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना. चिंता रवींद्रन पुरस्कार 2025 शरणकुमार लिंबाळे यांना आणि टर्नर पुरस्कार 2025 नेना कालू यांना. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, दरवर्षी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 2 जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. याच्या मागचं कारण, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1961 मध्ये पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. याच्या मागचं महत्त्व, तर हा दिवस पोलीस दलासाठी अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस असतो, ज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले जाते. आणि या ठिकाणी ब्रीदवाक्य काय आहे? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, बरोबर, सज्जनांचे संरक्षण आणि दुर्जनांचा नायनाट हा या ठिकाणी महाराष्ट्र पोलिसांचं काय आहे? ब्रीदवाक्य आहे, बरोबर. ठीक आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस. 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह. 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती असते आणि आपल्या जिजाऊ मासाहेबांचा देखील जन्मदिवस असतो. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस.
23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस 2026 मध्ये आपण 77वा साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस. आणि शेवटचा 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी शाळांमध्ये जे काही न्यूजपेपर्स असतात, वर्तमानपत्र असतात, त्यांना या ठिकाणी वाचण्यासाठी, या ठिकाणी रीडिंगसाठी अनिवार्य केलेलं आहे, म्हणजेच कंपल्सरी केलेलं आहे, मॅन्डेटरी केलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UP. Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने काय केलं आहे? सर्व सरकारी शाळांमध्ये वर्तमानपत्र वाचन अनिवार्य केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. विद्यार्थ्यांमधील वाचनाच्या सवयी, भाषा क्षमता आणि सामान्य जागरूकता यातील तफावत दूर करण्यासाठी सरकारने सरकारी शाळांमध्ये दररोज वर्तमानपत्र वाचन अनिवार्य केलेलं आहे. तरुणांमध्ये सध्याचा जो काही स्क्रीन टाइम आहे तो कमी करणे आणि छापील साहित्यामध्ये व्यस्त राहण्यासाठी प्रोत्साहन देणे या उद्देशाने हे या ठिकाणी अनिवार्य केलेलं आहे. कोणत्या राज्याने? उत्तर प्रदेश राज्याने. पुढचा प्रश्न 7व्या नंबरचा, पार्वती अर्गा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, UP. Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेश सरकारने पार्वती अर्गा पक्षी अभयारण्य पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून नुकतंच घोषित केलं आहे. या उपक्रमाचा उद्देश अभयारण्याला एक जबाबदार पर्यावरणीय पर्यटन स्थळ म्हणून विकसित करणे आणि जैवविविधता अजून बळकट करणे या उद्देशाने या ठिकाणी हा दर्जा देण्यात आलेला आहे. हे अभयारण्य उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यामध्ये आहे. हे अभयारण्य 1084 हेक्टर क्षेत्रामध्ये व्यापलेलं आहे आणि त्यामध्ये पार्वती आणि अर्गा ही दोन दोन वेगवेगळे तलाव आहेत जे एकमेकापासून जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावरती आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत पार्वती अर्गा पक्षी अभयारण्याबद्दल. बर्ड सँच्युरी असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल. कुठे आहेत? तर उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950. मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, 19वा चितवन हत्ती आणि पर्यटन महोत्सव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला हा पर्यटन महोत्सव आहे 19व्या क्रमांकाचा चितवन हत्ती आणि पर्यटन महोत्सव. कोणत्या देशामध्ये? तर या ठिकाणी नेपाळ देशामध्ये. नेपाळ अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत सुशीला कार्की, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला राष्ट्रीय स्तरावरील ऑर्गनाइज्ड क्राईम नेटवर्क डाटाबेस, ज्याला म्हणता येईल OCND, कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या ठिकाणी OCND सुरू केलेला आहे. कुठे? तर लक्षात घ्या, भारतामध्ये पहिला अशा प्रकारचा हा डाटाबेस असणार आहे. फुल फॉर्म आहे ऑर्गनाइज्ड क्राईम नेटवर्क डाटाबेस. संघटित गुन्हेगारी आणि दहशतवाद रोखण्यासाठी हा भारतातील पहिलाच राष्ट्रीय स्तरावरील डेटाबेस असणार आहे. याचा मागचा उद्देश वारंवार अंतर्गत सुरक्षेशी तडजोड करणाऱ्या गुन्हेगारी गटांना लक्ष्य करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, विजयवाडा येथे झालेल्या 87व्या क्रमांकाच्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटनचे अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पर्याय क्रमांक सी, सूर्या करिश्मा तमिरी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सूर्या करिश्मा तमिरी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा विचारला जाऊ शकतो. Coorg person of the year 2025 म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी के थेल्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बी के थेल्मा असं त्यांचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. कोडावसच्या पहिल्या अनुवांशिक अभ्यासाचे नेतृत्व करणारे बी के थेल्मा यांची 2025 सालचे Coorg person of the year म्हणून निवड झाली आहे. कोडावसच्या उत्पत्तीमागील गूढ उलगडण्याचे श्रेय कुर्गमध्ये जन्मलेल्या प्राध्यापक बुट्टियांडा कुट्टाप्पा थेल्मा म्हणजेच बी के थेल्मा आणि त्यांच्या टीमला या ठिकाणी द्यायला लागतं. बरोबर. या ठिकाणी यांना Coorg person of the year 2025 ने सन्मानित करण्यात आलं आहे किंवा निवड करण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, YJ-20 hypersonic जहाज विरोधी क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, चीन या देशाने विकसित केलेलं आहे. हे क्षेपणास्त्र लांब पल्ल्याच्या विमानवाहू जहाजांसारख्या उच्च मूल्य असलेल्या नौदल मालमत्तेवरती हल्ला करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सोमालीलँडला स्वतंत्र राष्ट्र म्हणून औपचारिक मान्यता देणारा या ठिकाणी जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? इटली, इस्रायल, फ्रान्स की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन या ठिकाणी चेक करणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणी ही जी काही YEARBOOK आहे ही जर तुम्हाला घ्यायची असेल तर हा माझा QR code आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी QR कोडला स्कॅन करायचा आहे, डायरेक्ट मोबाईल नंबरला पेमेंट करायचं नाही. हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरला मला स्क्रीनशॉट पाठवा, 9673058600. बरोबर, एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.